नामपूर येथील नामपूर इंग्लिश मीडियम स्कूल येथे शैक्षणिक शिक्षण घेण्यासाठी आजूबाजूचे खेडेपाड्यातील विद्यार्थी दररोज ये जा करत असतात. याच शाळेत शिक्षण घेणारा विद्यार्थी हा देशाचा एक भावी वैभव म्हणण्यास हरकत नाही. मात्र या शाळेच्या शाळा भरण्याच्या आधी व शाळा सुटण्याच्या वेळी अनेक बाहेरील टपोरी मुले शाळेच्या भोवती व रस्त्यावर सैरावैरा चक्कर मारत असतात. गेल्या काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी व गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी यांना प्रसाद देखील दिला. मात्र प्रसादावर यांचं भागले नसून यांना पोलिसांच्या महाप्रसादाची गरज असल्याचे सर्रासपणे दिसून येत आहे. शाळेच्या भोजनवेळी इयत्ता नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला शाळेतील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनीच नाकातून रक्त येऊपर्यंत बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना बागलाण तालुक्यातील नामवंत शाळा नामपूर इंग्लिश मीडियम स्कूल येथे घडली असून सदर जखमी विद्यार्थ्यावर ग्रामीण रुग्णालयात येथे उपचार सुरू आहेत. यावेळेत विद्यार्थ्यांच्या एवढा राडा नेमका कसा होतो, बाहेरील विद्यार्थी शाळेतील विद्यार्थ्यांना धमकावण्यासाठी शाळेच्या आवारात कसे येतात, यावेळी शिक्षक नेमके कुठे असतात असा देखील संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यावर शाळेतील विद्यार्थी हे रस्त्यावर उद्धटपणाने एकमेकांना हाणामारी करत घरी जात असतात. यामुळे वाहतुकीला देखील कोंडी निर्माण होते. आता या विद्यार्थ्यांच्या दादागिरीच्या कर्तृत्वाला शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक कसा आळा घालणार याकडे संपूर्ण सुजाण पालकांचं लक्ष लागून आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.